राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी संपावर गेलेले आहेत. कंत्राटी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. तर 8 दिवसांपासून काम बंद आंदोलन या कर्मचाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. शासन मात्र अजूनही यांच्या आंदोलनाची दखल घेत नाहीये. तर या आंदोलनकर्त्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी संपर्क सुद्धा करण्यात आलेला आहे. तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्यात आणि आम्हाला लवकरात लवकर कामामध्ये सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर यात आंदोलनकर्त्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी आणि कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या वतीनं Latur च्या जिल्हा परिषदेच्या समोर मागच्या 8 दिवसापासून बेमुदत काम बंद आंदोलन केलं जात आहे. Latur जिल्ह्यातले राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून काम करणारी जी मंडळी आहेत ते या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेली आहेत. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. कुठल्या मागण्या आहेत, शासनाकडे काय मागणी करत आहेत?
आमची एकच मागणी आहे की समायोजनाची आहे ती जी की 2012 पासून आमची मागणी आहे. जे समायोजनाचा GR निघण्यासाठी जवळजवळ एक तप उलटून गेलं, त्यानंतर आमचा GR निघाला. GR निघूनही आतापर्यंत 1.5 वर्ष झालं तरी शासनाने फक्त 2च कॅडरचं समायोजन केलेलं आहे. उर्वरित कॅडरचं लवकरात लवकर समायोजन करावं ही कळकळीची शासनाला विनंती आहे.
काय नेमक्या मागण्या आहेत जेणेकरून शासनाला तुम्ही वेळोवेळी मागणी करताय, परंतु 8 दिवसापासून शासनाने अजून दखल घेतलेली नाही?
14 मार्च 2024 रोजी शासनाने GR पारित केला, परंतु फक्त 2च कॅडरच्या ऑर्डर टाकलेले आहेत. तोपर्यंत आम्हाला समान काम समान वेतन तरी लागू करावं किमान शासनाने, ही आमची दुसरी मागणी आहे.
सेवा हे वृत्त घेऊन राज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या माध्यमातून काम करणारी ही सगळी मंडळी आज शासनाकडे आपल्या हक्काच्या मागण्यासाठी मागच्या 8 दिवसापासून जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी बेमुदत उपोषण करते, परंतु अद्यापही शासन आणि प्रशासनाने त्यांची दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या काळात हे आंदोलन आणि उपोषण अगदी तीव्र स्वरूपात रस्त्यावरती केलं जाणार असल्याची भूमिका या सर्व मंडळींनी या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.